शेतकरी मित्रांनो, नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस दरामध्ये तेजी कायम आहे. दोन दिवसमध्ये आपल्याला कापूस दर उतरलेले पाहायला मिळाले. त्यामध्ये जवळजवळ चारशे रुपयांनी गठन हे दोन दिवसामध्ये उतरलेलं आहे आणि एकूण कापूस दर जो आहे, गठन दर हा पंचावन्न हजार रुपये प्रति गठन एवढा झालेला आहे. आता याच्यामध्ये पंचावन्न हजार चारशे रुपये हे गठन दर होता आणि तो पंचावन्न हजारावर आहे. म्हणजे गेल्या तीन दिवसामध्ये मार्केट जे आहे, दोन दिवस, एक दिवस स्टेबल आहे, एक दिवस दोनशे रुपयांनी कमी आहे, तीनशे रुपयांनी कमी आहे आणि पुन्हा एक दिवस शंभर रुपयांनी कमी आहे. तर सर्वसाधारण पंचावन्न हजार रुपये आत्ताचा दर आहे आणि पुढील परिस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आज तेजी आपल्याला पाहायला मिळाली. अर्थात पंचावन्न हजार रुपयामध्ये काही वाढ झालेली नाही आहे, परंतु मार्केट तेजीमध्ये आपल्याला दिसतंय आणि येणाऱ्या कालावधीमध्ये पुन्हा एक या एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला वाढीची अपेक्षा आहे. <clears throat> सर्वसाधारण दर लोकल मार्केटमध्ये जो आहे तो सर्व जवळजवळ सात हजार चारशे, सरासरी सात हजार पाचशेपर्यंत दर आहेत. छोट्या जिनिंगमध्ये किंवा छोट्या व्यापाऱ्यांकडे जो दर आहे तर हा सर्वसाधारण आठ हजार सरासरी आहे, आठ हजार शंभर. त्यानंतर जे मोठी मार्केट आहेत किंवा मोठ्या बाजारपेठा आहेत, मानवत, हिंगणघाट, यवतमाळ, अकोट. अकोट एक वेगळी बाजार समिती आहे. थोडक्यात अकोटचा रेट जो आहे हा सगळ्यात टॉपमध्ये, परंतु अकोट सोडता बाकीच्या ज्या बाजार समिती आहेत तर या बाजार समितीमध्ये सर्वसाधारण आठ हजार दोनशेपासून जवळजवळ आठ हजार तीनशे, आठ हजार चारशे सरासरी हे दर आहेत. आठ हजार चारशे काही प्रमाणातच फक्त थोड्याफार शेतकऱ्यांना आहे, बाकीचे आठ हजार तीनशे, आठ हजार तीनशे पन्नास असे दर भरपूर प्रमाणामध्ये मिळत आहेत. आता जो टॉपचा दर आहे, जो फक्त आणि फक्त अकोट बाजार समितीमध्ये मिळतो, तर तो सर्वसाधारण आठ हजार पाचशे, आठ हजार सहाशे रुपये आहे. यापेक्षा जास्त दर सध्या तरी नाही आहे, परंतु येणाऱ्या तेजीमध्ये जसं गठन वाढेल तसं पुन्हा दर वाढायला लागतील. तरीही ज्या शेतकऱ्यांना विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांनी आता घेऊ शकता. इथून पुढे मार्केटमध्ये फारशी हालचाल जी आहे ही आपल्याला दिसेल असं वाटत नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये आहेत. तरी देखील सर्वसाधारण आणखी पाचशे सहाशे रुपयाची वाढ ही अपेक्षित आहे मार्केटमधून, त्यासाठी काही वेळ जाऊ शकतो. मित्रांनो, अशाच अंदाजासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.